हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी आहेत ना? चला आज आपण बाबूचा टिफिन बनवूया आणि भाजी बनवूया. ठीक आहे, चला चला दोन बटाटे उकडून घेतल्यात, थोडंसं कोथिंबीर आहे, पुदिना आहे, एक मिरची आहे, एक कांदा आहे. आता मी कापून घेते एकदम. ठीक आहे, चला हे सगळं मी वाट म्हणजे हे कापून घेतलं. हे मिरची, ही मिरची सॉरी ही मिरची, पुदिना, कांदा आणि हे. आता हे बघा, हे बटाटा मी काय करते ह्याच्यामध्ये मॅश करते. ह्याच्यावर ह्याच्यावर टाकायचा आपल्याला कांदा, हे कोथिंबीर, थोडासा पुदिना, हरी मिरची थोडीशी. बाबूचा टिफिन बनवते माझा स्पेशल बाबू. त्याच्यानंतर हे थोडंसं अजवाईन टाकूया आपण, एक चुटकी भर का, म्हणजे गॅस बीस होणार नाही, काहीच नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं. चाट मसाला असेल तर चाट मसाला पण टाका. हे थोडंसं मीठ आहे. ठीक आहे, आता ह्याला थोडंसं एक मिरची, लाल तिखट टाकायचं चुटकी. ठीक आहे, आता ह्याला मॅश करायचं असं करून. लहान मुलांचा डबा बघा, झटकीपट होतो एकदा. तुम्हाला दाखवतो. ह्याला मॅश चांगलं करून घ्यायचं, एक जीव करायचं, चाखून बघायचं की आपल्या मुलाला किती तिखट लागतं किती नाही, त्या हिशोबाने तुम्ही तिखट टाका एकदम. ठीक आहे, आता मी बाबूच्या हिशोबाने तिखट बनवलं, बाबूला जास्त तिखट नाही आवडत. तर हे बघा मी बनवलं, चांगलं मॅश केलेलं आहे. मी बाबूच्या हिशोबाने बनवते, तर तुमच्या मुलाच्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता एकदा. ठीक आहे, आता ह्याचा मी दोन पराठं बनवू शकते एकदा. ठीक आहे, हे बघा आज बाबूचा शाळा आहे ना, हे बघा दोन टिफिन आपलं बनवते. ठीक आहे, चला चला ताजं पीठ मळलेलं आहे. मी आता ह्याला बुक्की मारून घेते. पीठ मळलेलं तुम्हाला नाही दाखवलं, थोडंसं तेलाचा हात घेते बी आणि हे असं पीठ मळून चांगलं घ्यायचं, म्हणजे हे बघा अशा बुक्या मारायच्या पिठावर, आणि चपात्या पण चांगल्या येतात अशा. त्याच्यानंतर त्याचा गोळा करायचा. आता आपल्याला लाटायला घेऊया आपण. ठीक आहे, चला आता हे गोळा असा तयार केला बघा मी. त्याच्यानंतर असं सुका आटा घेते. त्याच्यानंतर हा भरती मसाला मी ह्याच्यामध्ये आता ह्याला गोळी तयार करून घेते असा. ह्याचा असं वरचा आटा काढून घेऊया आपण. हे बघा, ठीक आहे, ह्याच्यानंतर असं आता ह्याला असं उलटं पालटं करूया. हे बघा, ह्याला हलका हलका हाताने बेलायचं बघा. जास्त पण पिठायला दिसायला नाही पाहिजे, मसाला व्हायला पाहिजे आलूमध्ये चांगला. हे बघा, हलक्या हलक्या हाताने मी लाटून घेतले. चला आता हे तव्यावर ठेवूया. हा माझा तवा, या तव्यावर थोडंसं असं तेल टाकायचं.
आले नाही आले. चल येऊन घे ना, मी बॅग भरत होती ना.
ठीक आहे बघा,
केस धु, तोंडाला पण साबण लाव.
त्याला आता एकदम स्लो ठेवून द्यायचं एकदम. आता याला मी पलटी मारते, हे बघू शकता. गॅस फास्ट करते मी आता.
तेवढं नाही खाणार तो, हळूहळू असतं त्याचं, पटकन नाही खात तो.
चला आता याला मी पलटी मारते.
आणि मग ऑटो थांबत नाही ना, पण सोडायला कोण जाईल त्याला पावसात.
हां हे बघा, आता याला चांगला शेकून घेऊया आपण. चला आता ह्याने आपण ह्याला असं करून दाबूया, असं हलका हलका हाताने.
बाबू लवकर लवकर ये बाबू, उशीर होईल हा.
हे बघा असं करून ह्याला दाबायचं, पलटी मारा. बघा किती मस्त शेकलेलं आहे. आणि गरम गरम मक्खन के साथ तुम्ही खाऊ शकता, दही के साथ खाऊ शकता. एकदम तुमच्या मुलांना द्या, सांगा काकीने बनवलं. बघा बघा किती मस्त वाटतं होते. बघा पतला एकदम, बघितलं का?
बाबू ये लवकर, तोंडाला लावलं साबण?
हे बघा किती पतला बनवला का नाही बघा, आणि कितला एकदम ना हे. आता बघा मी दुसरा पण बनवला तसाच. हे बघा असं करून हे पण शेकते एकदम. ठीक आहे, हे बघा आता तीन पराठे बनवते.
लावू उशीर नको करू मग.
चला त्याला तेल टाकते मी. हे बघा त्याला पलटी मारते, त्याच्यावर तेल टाकते मी, मुलांना बनवते. हे बघा मस्त शेकते एकदम. आता स्लो करायचा गॅस, त्याच्यानंतर ह्याने असं करून दाबून घ्यायचा.
पटकन.
मस्त शेकलेलं आहे बघा, किती मस्त मस्त झालेले आहेत पराठे. बघितलं ना, फोटो काढते बघा. ठीक आहे, चला चला आता ह्या पेपरमध्ये आपल्याला बाबूला टिफिनमध्ये एक पराठा देऊया. एक पराठा देते बघा. ठीक आहे, असा करून देऊन टाकूया बाबूला टिफिनमध्ये. ठीक आहे, बाबूचा टिफिन झालेला आहे, एकच पराठा घेऊन जाणार आहे तो. ठीक आहे, आता मी दोन चपात्या बनवून घेते. ठीक आहे, चला आता हातासारखे दोन चपात्या पण करून घेते मी, कारण वहिनीला पण जायचं आज कोर्टामध्ये. तर दोन चपात्या करून घेते आणि नंतर भाजी करते एकदा. हे बघा एक चपाती तुम्हाला लाटून दाखवते. ह्याच्यावर तेल टाकायचं.
त्याच्यानंतर असं करायचं, नंतर हे पिठाला हात पुसायचा तेलाचा आणि असं हे करून असं करू शकता एकदम. जास्त पीठ घेत नाही मी, काहीच नाही एकदम. हे बघा, ह्याच्याच आता लाटणार एकदम मी. हे बघू शकता तुम्ही एकदम. दोन चपाती लाटून घेते. आपल्या जे हाताला वाटते तिथं जारं तिथं लाटायची. इथं जारं वाटते मला म्हणून मी इथं लाटते एकदम. गोल पण झाली. इथं जार वाटते, इथं लाटून घेते. असं हातावर बघायची कुठं जार वाटते, इथं जार वाटते मला. हे बघा, बघा झालं. आता हे तव्यावर आपण टाकून घेऊया, ठीक आहे. चला,
किती दिले त्याला? एक दिलाय ना?
एकच दिलं तुम्हाला, एक दे, दोन आहेत अजून पराठे, तुम्ही पण घेऊ शकता. चला, हे चपाती झाली आहेत आपल्या, अजून एक चपाती करायची आणि मग भाजी करून घेते एकदा. चांगली शेकून घेते एकदम. कशी वाटते चपाती आपली बघा. बघा, मोठीची खपक्याची खपक्या दोन चपात्या करायच्या मस्तपैकी झाली. बघा किती मस्त भाजली, बघा किती मस्त भाजली एकदम, भाजली ना चांगली आणि किती पतली बनली बघितली का. ठीक आहे, चला चला हे चपाती करून घेते आता. चला ठीक आहे. बघा हे पण चपातीला असं बबल आलं, आता पलटी मारून घेतली एकदम. चला आता हे चपातीला पण तेल तसंच लावूया.
चला आता ह्याला पण अशीच भाजून घेऊया, अशी उलटी पालटी करू करू. ठीक आहे. चला चला आता भेंडी मी धुवून घेतली मस्तपैकी. आता ह्याला पुसून घेते, सुकवून घेते पहिले. ठीक आहे, चांगली सुकी करायची, असं पुसून पुसून घ्यायची, एक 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 पुसायची. ठीक आहे, चला पुसून घेते. चला सगळे पुसून घेतली. आता ह्याचं फक्त कसं आहे ना, ह्याचं मूग कापून घ्यायचं, असं पटपट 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 असं कापून घ्यायचं. हे बघा, छानशी तुम्हाला भेंडी शिकवते मस्तपैकी, एकदम सिम्पल एकदम. ठीक आहे, आता बाबूचा टिफिन गेला, वहिनी गेली सोडवायला. आता आपण वहिनीसाठी आपल्या सगळ्यांसाठी भाजी बनवूया. ठीक आहे, घरातल्या सगळ्यांचा टिफिन आदित्य टिफिन घेऊन जाईल, दादा पण घेऊन जाईल, दादा तर नाही जाणार, दादा आजारी आहे, वहिनी घेऊन जाईल एकदम. ठीक आहे, हे सगळं काढून घेऊया. चला आता हे सगळं केलं, आता याचं फेकून देते. चला आता हे आपण बघा असं कापून घेऊया, असं गोल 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 सगळी भेंडी कापून घेऊया. ठीक आहे, चला एक भेंडी बघा कापली मस्तपैकी, किती छान बघा बारीक बारीक झाली. ते मिरच्या कापल्यात मी. आता हे मी आहे ना लसूण थोडासा चिचून घेते बघा हे. ठीक आहे, आता हे चिचून घेतलं चेचल्यानंतर थोडंसं ह्याला तोंडात येईल म्हणून असं कापून घ्यायचा, असं कापायचा. कधी पण लसूण चिचूनच घ्यायचा आहे बघा, असं कापून घ्यायचं. ठीक आहे, चला एकदम सिम्पल भेंडी आहे, तुम्हाला शिकवते एकदम, तुम्ही करून बघा. ठीक आहे, चला आता तेल टाकले, तेल गरम झालेलं आहे. हे लसूण बघा मी फ्राय करून घेते मी. ठीक आहे, त्याच्यानंतर ही मिरची पण मी कापलेली, हे पण तेलात टाकते बघा. आता हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं बघा. ठीक आहे, एकदम सिम्पल आहे, काय टाकायची गरज नाही, तुम्हाला दाखवते. ठीक आहे, आता हे थोडंसं ब्राऊन होऊन द्या जरा लसूण. चला थोडंसं हिंग टाकू आपण. आता हिंग टाकलं चुटकीभर. त्याच्यानंतर हे लसूण चांगला फ्राय करून घेते बघा अजून. बघा मस्तपैकी एकदम लसूण एकदम ब्राऊन ब्राऊन होत आलेला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे हे भेंडी. जशी बनवते ना तसं तुम्ही बनवून बघा. बघा ह्याला एकदम मस्तपैकी परतून घ्यायचं एकदम. आता ह्याला परतून घ्यायचं बघा.
एक पाच मिनिट असं स्लो परतून घेते एकदम, ठीक आहे. चला त्याला परतून घेऊया. त्याला बघा हे लेस येते पाण्यातच, म्हणजे असं हे लेस जाते, हे लेस, ठीक आहे. हे लेस पण निघून जाते एकदम. एक मिनटं, हे बघा हे लिंबू आहे, दोन थेंब थोडंसं लिंबू असं टाका, असं असं का टाकायचं म्हणजे हे आहे ना, जे हे जे असतं ना चिकटपणा हा निघून जातो. दोन मिनिटानंतर हा निघून जातो चिकटपणा. हे बघा असं वाटतं नाही या वेळागत होती वाटते ना असं, आता असं होणार नाही बघा, ठीक आहे. स्लोवर ठेवायची आणि ह्याला दोन मिनटं अजून परतून घ्यायचं, दोन मिनटं परतून घेऊया, ठीक आहे. आता हे दोन मिनटानंतर मी हलवते बघा, हे बघा अपने आप लेस गई बघा, बघू शकता हो का, हे अपने आप ह्याचा पण चिकटपणा हे निघून जातोय बघा, बघा बघू शकता एकदम तुम्ही. आता लिंबू टाकल्यानंतर दोन मिनटं दोनच थेंब टाका, दोन या तीन थेंब. तुम्हाला खट्टा नाही पाहिजे असेल तर तुम्ही नका टाकू, मग तुम्ही असं सुखवर सुखा ह्याच्यावर बनवू शकता, त्याचा पण लेस निघून जाते एकदम. हे बघा बिलकुल नाही, अजिबात हे झालं नाही. हे बघा आता ह्याला मी फास्ट करते गॅस आणि थोडंसं परतून घेते जरा. हे बघा बघा किती मस्त मोकळी फरफरीत झाली हो का, अजिबात लेस आली नाही हो का बघा. आणि जशी मी करते तशी तुम्ही करून बघा, मग तुम्हाला माझं हा खरंच बोलता तुम्ही, आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, ठीक आहे. हे बघा आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते एकदम, हे मी हळद टाकते, ठीक आहे. आता ह्याला मी परतून घेते. हे बघा आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते, मीठ हे मीठ टाकते बघा, ठीक आहे. आता ह्याला मी परतून पुन्हा एकदा घेते. आता गॅस स्लो करते मी, गॅस झाकायची गरज नाही परत काहीच नाही एकदम भेंडी. हे बघा आता ह्याला अजून असं स्लो ठेवून द्यायचं एकदम, ठीक आहे. एक पाच दहा मिनटं स्लो ठेवून द्यायचं. चला आता आपण पल पल हे करूया, उलटं पालटं करूया. बघा किती मस्त फुलफुलीत झाली बघा. बघा जसं मी बनवते ना तसं तुम्ही बनवून बघा, तुम्हाला दिसते बघा, मला सांगायची गरज नाही पडणार. बघा किती छान दिसते, बघितलं डब्यासाठी किती छान आहे बघितलं, कारण चार चौघात आपला डब्बा खात्यात तर तिथं आपला भाजी एकदम छान दिसायला पाहिजे. बघा किती सुंदर दिसते. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, ठीक आहे.
पोरगी उठली,
कुठली परत?
आवाज येतोय.
सांगा, काम करतो थोडं.
हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलाय. आता मी बघा ह्याला मी बघते पकली का नाही मग. थोडीशी कच्ची आहे, त्याला पाच मिनिटासाठी ठेवून द्यायची. ठीक आहे. तर आता आपल्याला थोडंसं हे लाल तिखट वरनं टाकायचं, थोडंसं किंचित. हा, हे बघा, हे धनिया पावडर थोडीशी. ठीक आहे. तर आता ह्याला उलटं पालटं करून घे. पाच मिनिटासाठी राहिलेली आहे बघा आता भेंडी. ठीक आहे. हे तुम्ही भेंडी बघू शकता किती मस्त झाली, खुळखुळीत झालेली आहे बघा. ठीक आहे. चला आता हे पाच मिनिटं आपण आता हे स्लोवर ठेवून देऊया. चला चला, ही आपली भेंडी झालेली आहे मस्तपैकी एकदम डब्यासाठी भेंडी. कसं वाटते बघा, किती मस्त दिसते बघितलं का, आणि किती खुली खुली झाली बघा. हे बघा झालेली आहे भेंडी आपलं. बघा खूप छान झालेली आहे भेंडी बघा, किती मोकळी फरफरीत. बघितलं, डब्यासाठी भाजी तुम्ही देऊ शकता. झालं, दोन चपात्या भाजी झालेली आहे. आता ऑफिसचे लोक जाणार. ठीक आहे, बघा मस्त वाटतंय ना. चला आपली भेंडी झालेली आहे, स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे डबा झालेला आहे. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, तुमच्या कमेंटमध्ये मला सांगा की भेंडी कशी वाटली नक्की. ठीक आहे, चला बाय.